शिक्षकांचं काम करणं हे कुठल्या नियमा अंतर्गत आहे हे मला नियम सांगा पहिला लोकांचं काम आहे बरोबर आहे आपल्या राज्यात कायदा आहे ना बरोबर मग ती तस्करी एक था तर तुम्ही थांबवत नाही राजरोज पद्धतीने ते चालू आहे आणि थांबवणाऱ्या लोकांना जे मारलं जात आहे त्या लोकांना काहीच धाक नाही विकत स्टेशन आपलं असं चालणार आपल्या राज्यामध्ये जिवंत पण राहू शकणार नाही अशी परिस्थिती राहणार घरात घुसून मारतील लोकांना हिंदूंना ते लोक मग कस चालणार तुम्ही शाळा ना काळेजी तुमच्याबद्दल तर फार तक्रारी आहे मॅक्सिमम मी केलेली आहे तुम्ही मॅक्झिम रेट्स मी केलेले आहेत या पोरांच्या इन्फॉर्मेशन वरनच मी सतरा जणांच्या वर्षी पहिल्या रेटमध्ये दोन रेट त्याच्यानंतर चांदव्याच्या तिथे यांच्या अगोदर सक्सेसफुल परत अजून तीन रेड तालुक्याच्या हातीमध्ये सक्सेसफुल केल्या सर इन्फॉर्मेशन मिळाली ना आतापर्यंत एकही रेड काय इन्फॉर्मेशन मिळण्याची काळजी काय गरज आहे तुमची यंत्रणा नाही महाराष्ट्र पोलीस किती सक्षम आहे हे आम्हाला लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे बरोबर आणि तुमची यंत्रणापेक्षा ही यांची यंत्रणा चांगली असेल तर मग आपल्याला काय कौतुक करायला पाहिजे काय करायला पाहिजे आणि आपल्याला माहिती नाही कोण इकडे गायीचा आणि तस्करी करताना आणि कोण कोणते लोक आहेत आतापर्यंत आपल्याला कळलं नाही आणि मग त्या त्या मोहल्लामध्ये जाऊन त्या लोकांना उचलायसाठी का गेलात नाही अजूनपर्यंत मग तुम्ही डगेन त्या लोकांमध्ये कोण वाचवण्यासाठी येणार आहे का हा मग कोण आहेत कोणाचं राज्य आहे कोण गृहमंत्री बसले या सगळ्या कारभारामुळे यांचा विश्वास आमच्या गृहमंत्री साहेबांवर उठला तर करायचं काय आम्ही तुम्ही जे काय बोलताय एवढा चोख काम असतं ना डीएसपी डी एस पी साहेब हे लोकांच्या माहिती वेगळी आहे तुमच्याबद्दल किती मदत रे आपल्याला हे सडांना पण त्रास देतात सर आमचं अठरा तारीख गेला अगोदर आपल्याच माणसानं हिंदू पोरांना उचलून घेऊन गेलो गयो होतं मॅटर मध्ये चांडवाचा चांडव्याच्या मॅटर मध्ये राजा पोलिसांनी दोन मिनिटं ऐकून ना बेटा तुमच्या हातामध्ये मुसलमान पुरे काठी दिले नाही दिले होते बिर्याणी एवढी आवडते तुम्हाला तर मग ते काठी दिले तुम्ही आमच्या माणसाला मारले तुमचे स्टाफ मारला नाही तिथे तुम्ही संख्येनं खूप कमी होतात तुम्ही पुढं पुढं चाललं होतं बाळा मी त्याला माझ्या गाडीत बसवलं आणि मीच त्याला माझ्या गाडीत माणसांना का तुम्ही सोडून दिलं त्यांना आणि त्यांच्या माणसांच्या होती सर मी गुन्हा दाखल केला त्यांचा पी घेतला ते मध्ये होते सर मग तेच पोरे तीन चार दिवस तीन चार दिवसांना त्याची दम देतो आता पण हा जो काही पोलीस स्टेशन मध्ये आमचा मुलगा तो ऍडमिट आहे त्याला तो भडवा कोणतरी आरोपी आहे तो त्याला बघून राग डोळे हे करतो राग देतो त्या लोकांना माझ्याकडे मला सोपवा सांगा आरोपी का नाव नाही माहिती तुम्हाला आरोपी तुम्ही त्याच टायमाला मेडिकल ला घेऊन गे गेला त्याला अगं डोळे एवढे वाटायचे असतील ना मी काढून हातात देतो ना त्याच्या धाक कुठे गेला पोलिसांचा हे काय चाललंय आपल्या राज्यामध्ये हे चालणं बरोबर आहे का तुम्हाला तुम्ही सांगा आपल्या डिपार्टमेंटची बदनामी नाही का आणि हे लोक का आपल्याला विकत घेतलाय का आता हे लोकांनी तर हे काही करतील आणि आपल्या हिंदूंनी काय केलं ते हे गुन्हेगार ते लोक काही केलं तरी चालतं किती लोकांनी हे लोकांना मारलं पन्नास साठ लोकांना मारलंय मधी मारलंय बरोबर आहे किती लोकांना आतमध्ये घेतलं तुम्ही आतापर्यंत किती घेतले आतापर्यंत पाच साठ पन्नास साठ लोक बोलतात हे लोक होते तेव्हा पोलिसांनी हो बरोबर आहे आतापर्यंत सोळा आरोपी आयडेंटीफाय झालेले आहेत सोळा आरोपींच्या वरती कारण दाखल केला दे हो। दे दे होता पण एक्झॅक्टली काय एवढी तोडा गोरक्षकांना वाचवता वाचवता राजवाडीमध्ये सुद्धा गोरक्षकांना वाचवता वाचवता माझा एक पेस आहे आणि चार प्रमाण त्यांच्या बाबतीत हाच नाही पण त्याच त्यांना जे काही प्रायशिप्त आहे म्हणजे ते लोकांना कायद्याचा धाकत राहिला नाही पाहिजे तेव्हा हात उचलतात तुम्हाला केस मध्ये आतमध्ये जातात बाहेर येतात परत ती दादागिरी चालू करतात मग फायदा काय आपल्या लोकांचा तुम्ही सांगा ना आपला धाक तरी असला पाहिजे कुठल्या हिंदूने चुकून तुमच्या हातल्यावर हात टाकला तो झाला रात्री परत घरी जाणार अशी अवस्था होते यांची कुठून हिम्मत होते या लोकांची साऱ्या लोकांची कोण हिंमत देते या लोकांना त्याचं मी साहेब तुम्हाला सांगू ना तुम्ही खरंच दोन दिवस सुट्टीवर जा मी सगळं साफ करून देतो तुम्हाला जुळे पांगळे करून टाकतो मी बरोबर त्यांची हिंमत तोडून टाकतो मी आम्हा लोकांना तुमच्यावर विश्वास आहे डिपार्टमेंटवर आतापर्यंत विश्वास आहे म्हणून आम्ही काय बोलत नाही पण ही आगर्जी आता अवस्था आहे लोकांनी अर्धा तास जे मला ब्रिफिंग केलं ना आम्ही काय गप्पा वाचणारा नाहीये आहे येते अधिवेशन उद्या जातो फडणवीस साहेबांकडे जाऊन बसतो सगळी माहिती देणार मी काय गप्पा वाचतापैकी आहे का मी आणि माझ्या पाठ फिरल्यावर हेलोकॉन काही चुकीचं झालं ना उद्या येऊन धेंगाणा घाली परत मी तुम्हाला सांगतोय कळलं रे तुला पाठ yes. मस्ती नको मला इकडे काळेजी तक्रारी नको इकडून सांगतो काळेजी तुटला नाही ही नाटकं बंद झाली नाही आम्ही गप्प वाचणार नाही मग कायदा आणि सुव्यस्था इथे खराब होणार त्यांच्या मॉल मध्ये त्यांच्या घरात घुसणार आम्ही हात पाय तोडून तुम्हाला लोकांना हातात इथे आणून सोडेन मी त्या लोकांना आम्हाला प्रवृत्त केलाय आम्ही अंगावर जात नव्हतो हे अगर नाटक चालत असतील ना मग आम्ही कशाला गप्प वासायचं वर्षाची दुसरी गोष्ट आहे तुम्ही आता म्हटलात की मागचं राजवाड्याचं जे प्रकरण झालं त्याच्यामध्ये आपले पी एस आय आणि चार कॉन्स्टेबल त्यांच्यावर पण हल्ले झाले हा बरोबर आणि कालच्या प्रकरणामध्ये पण पोलिसांवर हल्ले झाले मग नक्की कशामुळे झाले का झाले ते म्हणताना त्यांना प्रायश्चित्त आलं आम्ही ऍग्री करतो साहेब आम्ही अग्री करतो त्यांना प्रायचित्त मिळालं बरोबर त्यांना जर प्रायचित्त मिळालं असतं त्यांना जर धाक राहिला असता तर काल त्यांनी पोलीस प्रशासनावर हात उचलले असते का मग हा महत्वाचा त्यांच्यावरती कालही आपण खुनाच्या प्रयत्न साहेब कोण तुमच्या कोण्या गुन्हे या गुन्ह्यांना विचार परत तेव्हा मस्ती चालू करतात परत जाऊन पोलिसांचा धाक काय असतो आम्ही बघितले आहेत ऑफिसर साहेब त्याच्यावर लालचकर ऑफिसर बघितलंय आम्ही कापायचे लोक त्या लोकांना बोलून गुन्हेगार आरोपी असे कापायचे त्या लोकांना बघून एक काही करतात पोलिसांना हात लावतात पोलीस आपले केस नोंदवतात झाला विषय हे काय त्यांनी धरून ठेवलाय पैसे मध्ये काम नाही तो तोडाना दोन तीन लोकांना हात पोड तुम्हाला लोकांना अगर वेगळं सांगायची गरज आहे का आम्हाला काय डिपार्टमेंट माहित नाही का मेरा ना आता तर आता तो होऊनच जाऊन दे मी तो बोलतोय आता या पुढे एक पण माझ्या हिंदू मुलांना हात उचलला ना मी इथे पोलीस स्टेशन मध्ये यायला पण एकाला पाठवणार नाही मी तुम्हाला सांग एकाला पाठवणार नाही आम्ही बाहेर सोक्ष मोक्ष लावणार आणि पाहिजे इथे येऊन अटक स्वतःला करून घेणार करा काय पाहिजे तर अरे तसं पण मरायचं ना असं पण मरायचं ना मग याच्यापेक्षा त्यांच्या दोन चार लोकांच्या तंगड्या तोडून आम्ही इथे येतो अरे तुम्हाला आपलं काम व्यवस्थित करता होत नाहीये धाक देता दाखवता येथे आम्ही आमचं काम करून मोकळे होतो ना आम्हाला काय देवाने हातपाय दिला नाही कायदा फक्त आम्ही पाळायचा सवी, संविधान फक्त आम्ही पाळायचा त्यांचा वापरचं राज्य आहे का इकडे जे पाहिजे ते करतात ते आम्ही तुमच्यावर विश्वास आहे डिपार्टमेंट वर विश्वास आहे म्हणून आम्ही गप्प बसतो इथे पण एका भलताच चालू आहे मग काय जे हे बरोबर नाही या सगळ्या गोष्टी आणि आमच्या राज्यात जिथे आमच्या साहेब तिथे गृहमंत्री म्हणून ना हे तर मी व्हायलाच देणार नाही मग काय करायचं ना आम्ही व्यवस्थित करू माहिती आम्ही काय नुसतं स्टेजवर हिंदुत्व हिंदुत्व बोलायचं का आणि आमच्या हिंदूंनी मार खायचं का इकडे बसून तुमच्या नजरेत आली अरे काय मस्ती चालली आहे त्या लोकांची इकडे तुम्ही बघा जरा